नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत अंदाजे किमती कशी काढायच्या. तर पहिलं गणित आहे सदुसष्ट दशांश पस्तीस या संख्येला शून्य दशांश शून्य सोळा शून्य दशांश शून्य सोळाने भाग दिल्यास अंदाजे किंमत किती. आता आपण या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की अशा वेळेला आपण जो छेद असतो त्याला अगोदर पूर्ण संख्या करतो, मग इथे दशांश जो आहे तो तीन घरं डावीकडे सरकून येईल, ठीक आहे, म्हणजे याला आपल्याला एक हजारनी गुणावं लागेल. मग खाली एक हजारनी गुणलं तर वर सुद्धा एक हजारनी गुणा. मग आपण सदुसष्ट दशांश पस्तीसला एक हजारनी गुणल्यानंतर हा दशांश तीन घरं उजवीकडे सरकणार, ठीक आहे. इथे दोन घर आहेत पण एक घर नाही, मग एक घर आपल्याला शून्यचं द्यावं लागेल, म्हणजे संख्या तयार होईल बघा आता सदुसष्ट हजार तीनशे पन्नास आणि खाली हे दशांश निघून जाऊन संख्या मिळेल आपल्याला सोळा. मग सोळाने या संख्येला भाग द्या. सुरुवातीला सदुसष्टला भाग जाईल तर सोळ चूक चौसष्ट, उरले तीन आणि हे तीन म्हणजे हे झाले तेहतीस. तर सोळ दोन्ही बत्तीस, तेहतीस मधून बत्तीस गेले उरला एक, एक आणि आता हे झाले एकशे पन्नास, ठीक आहे. एकशे पन्नास मधला हा जो एक आहे तो सोळापेक्षा लहान आहे, म्हणजे आपल्याला शून्याचा भाग द्यावा लागेल, नंतर संख्या मिळेल एकशे पन्नास, ठीक आहे. त्यानंतर नऊचा भाग बसतो सोळ नऊ एकशे चौवेचाळीस आणि उरता सहा. आता सहा संख्या लहान आहे, मग आपण दशांश देऊन सहावर शून्य दिला तर संख्या होते साठ आणि भाग बसतो सोळ चौक चौसष्ट, सॉरी सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. पण आपल्याला काय पाहिजे, आपल्याला अंदाजे किंमत पाहिजे, आपल्याला दशांशामध्ये किंमत नको. मग ही जी कि-, किंमत आहे चार हजार दोनशे नऊ, हे आहे या प्रश्नाचं उत्तर अंदाजे किंमत, पर्याय क्रमांक सी. बघूया पुढील गणित. बहात्तर दशांश सत्तावीसला बहात्तर दशांश सत्तावीस या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे शून्य दशांश शून्य शून्य बारा. मग आता खाली दशांशामध्ये एकूण चार घरं डावीकडे सरकून आहे, तर याला आपल्याला दहा हजारने भाग द्यावा लागेल आणि वर सुद्धा दहा हजारने भागायचो. मग दहा हजारने जर वर भाग दिला तर हा दशांश आहे हा उजवीकडे चार घरं समोर सरकेल, ठीक आहे. हे दोन घर आहेत, आणखी दोन घर म्हणजे आणखी दोन शून्य, तर संख्या अशी होईल, ही झाली संख्या सात लाख बावीस हजार सातशे आणि खाली होतील बारा. आता याला सुद्धा आपल्याला आपल्याला या सात लाख बावीस हजार सातशेला अप्रॉक्सिमेट किंमत जर लिहायची असेल तर सात लाख वीस हजार अशी लिहिता येते. सात लाख वीस हजार ही झाली अंदाजे किंमत आणि याला आपल्याला बाराने सहज भाग देता येईल, ठीक आहे. ही किंमत आहे अंदाजे. मग बारा बाराने बहात्तरला भाग द्या, भाग जातो सहाचा, बारा सकम बहात्तर, म्हणजे या गणिताची अंदाजे किंमत किती येईल साठ हजार, पर्याय क्रमांक डी. बघूया पुढील गणित.
एक दशांश तीनशे सत्तावन्न, एक दशांश तीनशे सत्तावन्नला भाग द्यायचा आहे शून्य दशांश शून्य पंधराने. आता खाली तीन घर सरकून आहे म्हणजे आपल्याला एक हजारनी भाग द्यावा लागेल, वर पण एक हजारनी भाग द्या, सॉरी गुणा लागेल. मग वर अंशामध्ये एक हजारनी गुणल्यास हा दशांश तीन घर सरकेल. ठीक आहे, मग तीन घर सरकल्यानंतर आपल्याला किंमत मिळेल एक हजार तीनशे सत्तावन्न. ठीक आहे, हा दशांश तीन घर सरकून इथे येईल आणि खाली आपल्याला संख्या मिळेल पंधरा. मग एक हजार तीनशे सत्तावन्नला पंधराने भाग द्या, तर पंधराने एकशे पस्तीसला भाग जातो नऊचा, पंधरा नऊ एकशे पस्तीस. पण आता हे सात या पंधरापेक्षा लहान असल्यामुळे आपल्याला शून्याचा भाग द्यावा लागेल. ठीक आहे, आणि या सातला पंधराने भाग जात नाही, मग दशांश द्या आणि सत्तर होतील. ठीक आहे, आता पंधरा चौक साठ, चारचा भाग जातो. आपल्याला अंदाजे किंमत सांगायची असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल नव्वद. धन्यवाद.